ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः चोपन्न आली आहे. यातूनच एकीकडे दलित व इतर मागासवर्गीय यांच्याबद्दल जातीय आकसातून टीका करणारी वक्तव्य व व्हिडिओ बनवले जात आहेत, तर दुसरीकडे मराठा नेतृत्वाकडून झालेली निराशा समोर येत आहे. वाढलेली वर्गीय दरी आज मराठा कुणबी तणावात स्पष्टपणे दिसून येत आहे. कुणबी शब्दांची लाज वाटते, त्यांनी शेती विकून चंद्रावर जावे असं जरांगेंनी म्हणणे आणि क्षत्रिय म्हणून पाहना पाहणाऱ्या मराठ्यांच्या वतीने सर्व मराठे कुणबी नाहीत, शेती इतर जातीसुद्धा करतात ते असे म्हणत आणि कुणबी नोंदी झाल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील पंच्याण्णव टक्के मराठे आरक्षणापासून वंचित राहतील अशी घोषणा शहाण्णव कुळी मराठा नेत्यांनी करणे याच वर्गीय तफावतीची अभिव्यक्ती आहे. अस्मितावादाला खतपाणी घालण्यासाठी सर्वपक्षीय एकता आंदोलनामध्ये कष्टकरी आणि कामगार वर्गातून येणाऱ्या मराठा रोजगार युवकांची मोठी संख्या आहे. त्यांची भांडवलदार वर्गाचा हिस्सा असलेल्या उच्चभ्रू मराठा नेतृत्व नेतृत्वाकडून झालेली निराशा आता अधिक आक्रमकपणे समोर येणं सुरू झालं आहे. या आंदोलनाच्या एकंदरीत चरित्रामध्ये राजकीय वैचारिक भरकटलेपण असतानाही स्वतः उत्स्फूर्तपणे उत्स्फूर्ततेचा भाग मोठा असल्याचं, आंदोलनाची धार खालूनही वाढत असल्याचं समोर येत आहे. नेत्यांना गावबंदी, सभाबंदी सारख्या पावलांमुळेही जी धार दिसून आली आहे. थोडक्यात मराठा अस्मितेच्या आंदोलनाचं नेतृत्व आता प्रस्थापित बड्या भांडवलदार सत्ताधारी वर्गातील मराठ्यांच्या हातून जाण्याची शक्यता सुद्धा दिसत आहे. भारतात भांडवली व्यवस्थेला जातीय अस्मितांच्या राजकारणाची गरज आहेच. भांडवली निवडणुकांमध्ये वर्ण, लिंग, जात व इतर अस्मितांचे राजकारणच भांडवलदार वर्गाला नेहमी विविध मुद्दे व आयुधे निर्माण करून देत राहते. देशात जाती अस्मितांचं राजकारण व्हावं ही सर्वच भांडवली पक्षांची गरज आहे. फक्त त्याचं नेतृत्व त्या त्या जातीतील भांडवलदार उच्चभ्रू वर्गाच्या हातात म्हणजेच नियंत्रणात आणि राज्यसत्तेच्या चौकटीत राहिले पाहिजे ही त्यांची पूर्वशर्त आहे. याचा अर्थ हा निश्चित नव्हे की असे अस्मितावादी आंदोलन इतर नेतृत्वाच्या हाती योग्य ठरते, परंतु नुकत्याच उभ्या झालेल्या आंदोलनाने संपत्तीधारक मराठ्यांविरुद्ध दर्शवलेलं रूप निश्चितपणे सर्व पक्षांमधील बड्या भांडवली नेतृत्वाला चिंता करण्यास लावणार आहे. आरक्षणावरून भांडवलदार वर्गाचं द्वंद्व समजले पाहिजे. आरक्षणावर असलेले पन्नास टक्क्यांचे वा तत्सम बंधन ही एकीकडे जास्त वेगानं वेगवान भांडवली विकासाची गरज आहे, कारण कोणत्याही जात समूहातील जास्त सक्षम व्यक्तींना कमीत कमी मजुरीत कामाला लावता येणे आणि कामगारांचे निवडीचे पूर्ण स्वातंत्र्य असणं ही मालक वर्गाची गरज असते आणि आरक्षणामुळे त्याला काही प्रमाणात का होईना छेद जातो. दुसरीकडे भांडवली विकासाच्या परिणाम निर्माण होणारी बेरोजगारी राजकीय असंतोषाला जन्म देत राहते, ज्याला नियंत्रणात ठेवण्याकरिता अस्मितेचे व आरक्षणाचं राजकारण याच वर्गाच्या कामीही येते. आता यात अस्मितेचं राजकारण बड्या भांडवलदार वर्गाच्या नियंत्रणात राहणं ही राजकीय अस्मितेची स्थिरतेची गरज नक्कीच असते.
या सर्व जाणीवेमुळे शिंदे फडणवीसांसहित धनिक शेतकरी वर्गाचे प्रमुख नेते असलेले शरद पवार व इतर नेत्यांची संयुक्त बैठक होऊन आश्वासन देण्यात आले की चोवीस डिसेंबरपर्यंत निर्णय होईल. ही सत्ताधारी वर्गाची एक वर्ग एकताच आहे. अन्यथा शिंदे फडणवीस सरकारला धारेवर धरण्याचं काम विरोधी पक्षांनी का केलेले नाही? त्यांच्या नोंदी सापडतील त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची घोषणा करत ऐतिहासिक कुणबी नोंदी शोधण्याचे कामही सरकारनं लागोपाठ हाती घेतले आहे. सोबतच हे सुद्धा विसरू नये की एखाद्या आंदोलनाला कह्यात आणण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाला लालूच देणं, नेतृत्वाचं दमन करणं, खोटेनाटे आरोप करून आंदोलनाचं दमन करणं, आंदोलनाला भरकवत व भडकावत त्याच्या दमनाची संधी तयार करणं या राज्यकर्त्यांच्या क्लुप्त्या देशानं पंच्याहत्तर वर्षे अनुभवल्या आहेत. याचाच भाग म्हणून सरकारमध्येच मंत्रिपद असलेले छगन भुजबळ व काँग्रेससहित पक्षांमधील ओबीसी नेत्यांची संयुक्त आघाडी बनवून ओबीसी मराठा तेढ वाढविण्याची योजना अंमलात आणली गेली आहे आणि जरांगेंच्या नेतृत्वाला आव्हान देणारी पावले टाकणेसुद्धा सुरू केले गेले आहे. सर्व प्रमुख पक्षांनी योग दोन्ही आंदोलनाला पाठिंबा यासाठी आहे की अस्मिता भडकवून, परिस्थिती चिघळून आंदोलकांना भरकटू द्यावे. रोहिणी आयोग ओबीसी अंतर्गत आरक्षणाची मागणी. आरक्षणाच्या मागणीची बनलेली निरर्थकता यातूनही दिसून येते की आता ओबीसी अंतर्गत विविध गट करून त्यांना आरक्षण देण्याची मागणी पुढे गेली आहे. ओबीसींच्या सहाशे तेहतीस जातींमधील मूठभर जातींनाच या आरक्षणाचा. ShivKranti T V Dinbandhu news channel subscribe करा, लाईक करा, बातमी व्हिडिओ शेअर करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाजोपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरीविषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती.